नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
कळमसरे गावची तहान, :महिलांच्या जीवाशी खेळ..! कळमसरे गावची तहान, :महिलांच्या जीवाशी खेळ..! नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या तळोदा तालुक्यातील कळमसरे गावात गेल्या महिनाभरापासून पाणी टंचाईने थैमान घातले आहे. गावातील विद्युत ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाल्याने पाणीपुरवठा करणारा ट्यूबवेल बंद पडला आहे. त्यामुळे महिलांना रात्री अपरात्री शेतात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. गावातील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात घालून शेतात जावे लागत आहे. रात्री 11 ते पहाटे 4 या वेळेतच शेतीसाठी वीज पुरवठा होत असल्याने अंधारातच त्यांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. त्यातच परिसरात बिबट्यांचा वावर असल्याने महिलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यात तळोदा तालुक्यात 2 जणांना जीव गमवावा लागला होता. गावात सध्या लग्नसराईचे दिवस असल्याने पाहुण्यांसाठी पाण्याची व्यवस्था करणे मोठे आव्हान बनले आहे. ऐन कार्यक्रमात पाणी नसल्याने गावकरी हतबल झाले आहेत. या समस्येकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. ग्रामस्थांनी बोरद येथील विद्युत केंद्राला अनेक वेळा तक्रार करूनही ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. अशीच परिस्थिती राहिली तर बोरद येथील विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालू, असा इशारा ग्रामस्थ गणेश पवार यांनी दिला आहे. ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल पवार यांनीही कढेल येथील सरपंचांना या समस्येची माहिती दिली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. कळमसरे गावातील पाणी टंचाईची समस्या तातडीने सोडवावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन महिलांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
ये हमने बायो जो छत ना अप्पा, काम धंदो करायला जात, फिर ताहती येईन पाणी भरत. म्हणजे डीपीनं खूप प्रॉब्लेम छ, कोई ध्यान ना दे ना, ये ना, हम खूप कोशिश करणार, पण कंटाळून बसी रहनो सर. आम्ही दिनना शिफ्ट रे तर बायो फिर कामला जातो पाणी भरत, दिनना रसा तर रातला भरत, 9-10 वाजता पाणी भरत. खूप त्रास होई रहनो अप्पा हमला. डीपीना थोडा प्रॉब्लेम छ तर जल्दी सुधरी जाय विनंती करीन सरकारला. हमला मान्य छ, कोण काय कर, ग्रामसेवक अमुक ढमुक ते सुधारू જોઈએ, सदस्य कोण बनेल, बस अतली विनंती छ हमनी.
पाणीला कसली का करणं, पाणी सुद्धा ना पिवाला मी ना हा. वाघसनं नारो धाक आतली मुलुक जात बाय पाणी राती भराला. आता सुधारू जोय गाव आहे बी सुधारू जोय ना, गावमा येऊ जोय, डीपी डापी काय बसाडू जोय. तकलीफ करत गाव आहे. काही नाही ना गावमा तपासा ना करी रहनात. गावनी सुरक्षा कर.